एक भावूक प्रेमकविता सादर करतो. शीर्षक आहे साज आणिक कशाला. जी जात्याच सुंदर आहे तिला साज शृंगार शोभा जरी आणत असला तरी कशाला साज, ती आहेच मुळात सुंदर. कशी आहे बघा या कवितेमध्ये, साज आणिक कशाला. अथांग सागरा जसे भावगर्भी डोळे तुझे, अथांग सागरा जसे भावगर्भी डोळे तुझे, किनाऱ्यास त्यांच्या आता काजळ काठ कशाला. अथांग सागरा जसे भावगर्भी डोळे तुझे, किनाऱ्यास त्यांच्या आता काजळ काठ कशाला. महिरप कुरळ्या केसांची, महिरप कुरळ्या केसांची, गोडी चेहऱ्याची वाढवी, नागिन वेण्यांचा वेढा, नागिन वेण्यांचा वेढा आता आणिक कशाला, नागिन वेण्यांचा वेढा आता आणिक कशाला. भासती ओठांच्या कळ्या, भासती ओठांच्या कळ्या, नाजूक गुलाब पाकळ्या, भासती ओठांच्या कळ्या, नाजूक गुलाब पाकळ्या, लेप लालीचा वरती आता लाविशी कशाला, लेप लालीचा वरती आता लाविशी कशाला. सुंदरच आहेस तू सखे, सुंदरच आहेस तू सखे, साज आणिक कशाला, घायाळ झाल्या मनाला आणिक शिक्षा कशाला, घायाळ झाल्या मनाला आणिक शिक्षा कशाला, साज आणिक कशाला. कशी वाटली कविता? आपले अभिप्राय, कॉमेंट्स, लाईक्स जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला, त्यांना सबस्क्राईब करायलाही आठवण द्या, तरच आपलं चॅनल ग्रो होईल, आहे की नाही महत्त्वाची गोष्ट. भेटूया नवीन एपिसोडमध्ये.